मी आता आलो मुरगुडमध्ये. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे प्रवचनकार डॉक्टर श्रीकृष्ण देशमुख साहेबांच्याकडे मी आलो आहे आणि हे माझं भाग्य आहे आणि तुमचंही भाग्य आहे की त्यांच्या वाणीतून आपल्याला मामांची ओळख, मामा समजणार आहेत आपल्याला. मामांची वारी अश्विन शुद्ध एकादशी.
हो.
आता सुद्धा बरेच जण अश्विन शुद्ध एकादशीला पंढरपूरला जातात. पंढरपुरामध्ये सुद्धा त्यांचा मठ आहे. मामा स्वतः वारकरी होते, त्यांच्याकडे भजन सम्राट भरपूर येऊन गेले.
होय. हो.
मामाने वारकरी संप्रदायाचं कसं हे
असं आहे, सर्वसमावेशक संप्रदाय आहे तो वारकरी संप्रदाय. सर्वांना बरोबर घेऊन जाणारा फार मोठी गोष्ट आहे. सर्वांना, जिथे जात नाही, वर्ण नाही, लिंग नाही, यातलं एकही भेद जिथे नाही, अशा तऱ्हेचा संप्रदाय आहे. त्या संप्रदायामध्ये आपण जर हे केलं, पुढारीपण केलं तर संप्रदाय मोठा होईल.
मोठं होईल?
संप्रदाय मोठा झाला तर मग सामाजिक समता ज्याला आपण म्हणतो आज, फार मोठं नाव आहे, ते आपोआपच तयार होऊन जाईल विठ्ठलाच्या नावाने. विठ्ठलापुढे सगळेजण सारखे आहेत, तुकोबारायांपुढे सगळे सारखे आहेत. हा जर विचार बळावला, पण तो वारकरी संप्रदायात शक्य होतं. म्हणून वारकरी संप्रदाय स्वीकारण्याचं एकच कारण आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा संप्रदाय आहे. ठराविक लोकांना, मुठभर लोकांना घेऊन जाणारा संप्रदाय नाही आहे.
नाही,
सगळ्यांनी यारे यारे लहान थोर होका याती भलते नर, अशी त्यांची भूमिका आहे. आणि अशी भूमिका असल्यामुळे त्यांच्याबरोबर काम खरं की त्या पंढ महा पांडुरंगाचंही महात्म्य वाढतं. यासारखे संत तिथे गेले, आता पांडुरंगाचं महात्म्य वाढवलं कोणी?
तिथे गेले
संतांनीच वाढवलं <laughs> आणि संतांचं महात्म्य वाढलं कोणी?
संतांनीच वाढवलं. हो हो,
पांडुरंगामुळे.
पांडुरंगाने.
असं ते दोन्ही बाजूनी गोष्ट आहे.
हां.